निवडणूक आयोगाकडून अनेक राज्यांमध्ये मतदार यादीची फेरतपासणी सुरू आहे. या प्रक्रियेवरून विरोधक टीका करतायत, पण ही SIR प्रक्रिया एका कुटुंबासाठी फायद्याची ठरली आहे. राजस्थानमधला एक माणूस SIR मुळे 45 वर्षांनंतर आपल्या कुटुंबाला भेटलाय. मीडिया रिपोर्टनुसार राजस्थानच्या Bhilwada जिल्ह्यातल्या लक्ष्मीपुरा गावातले Udaysingh Rawat हे 1980 मध्ये गुजरातला गेले, पण त्यानंतर ते कधी परतलेच नाही. कुटुंबियांनी त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. खरं तर उदयसिंह हे एका मित्राच्या लग्नाला जात असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांची स्मरणशक्ती गेली. काही वर्षांनी त्यांची स्मरणशक्ती परतही आली, पण तोपर्यंत बराच काळ उलटून गेला होता. घरचे ओळखतील की नाही या भीतीपोटी उदयसिंह घरीच गेले नाहीत. पण SIR मध्ये कागदपत्रांची आवश्यकता असल्याने ते शाळेत ट्रान्सफर सर्टिफिकेट मागण्यासाठी गेले आणि त्यांना बघून शिक्षकांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी उदयसिंह यांच्या कुटुंबियांना संपर्क केला. त्यांची ओळख पटली आणि कुटुंबियांसोबत त्यांची भेटही झाली. आपला लेक परत आल्याचं बघितल्यावर वृद्ध आईला अश्रू अनावर झाले.